नमस्कार मित्रांनो, मी रोहन खाडे, विधी अधिकारी, मीरा भाईंदर पोलीस आयुक्तालय. पोलिसांच्या मार्गदर्शनासाठी DK. Basu versus state of पश्चिम बंगाल याच्यामध्ये आरोपी अटक करताना सांगितलेल्या मार्गदर्शक तत्वांची माहिती या विभागामध्ये आपण भागामध्ये देणार आहोत. तरी सदरची माहिती ही फक्त पोलीस विभागासाठी आहे. पोलीस प्रशिक्षण आणि उजळणी कोर्समध्ये याचा वापर केला जातो. त्यामुळे मित्रांनो, जे जे पोलीस अधिकारी आहेत, जे अटक करतात, जे कर्मचारी आरोपी अटक करतात त्यांच्यासाठी आहे. त्यामुळे ही मार्गदर्शक तत्वे पालन करणं गरजेचं आहे. ती सदरची सर्वोच्च न्यायालयाची मार्गदर्शक तत्व पालन केली नाही तर कोर्टाची अवमानना मानली जाईल. तसेच जी व्यक्ती, जो इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर, कर्मचारी सदर सर्वोच्च न्यायालयाचे मार्गदर्शक तत्व पालन करणार नाही त्याला विभागीय चौकशीला सामोरे जावं लागेल. त्यामुळे मित्रांनो, सदरची सर्वोच्च न्यायालयाच्या मार्गदर्शक तत्वाचे तंतोतंत पालन करणं गरजेचं आहे.
नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत DK. Basu versus state of पश्चिम बंगाल या सरकारी खटल्यातील सर्वोच्च न्यायालयाने आरोपींना अटक करण्यासंदर्भात काही मार्गदर्शक तत्त्वे दिलेली आहेत. अटक झालेल्या सर्व व्यक्तींना संविधानिक अधिकार असतात. पोलीस कस्टडीमध्ये कोणत्याही व्यक्तीला गैरवर्तणूक देता येत नाही. अटक आणि ताब्यात घेण्यात येणाऱ्या प्रत्येक प्रकरणात पोलिसांनी अंमलात आणायची मार्गदर्शक तत्त्वे आहेत. भारतीय सर्वोच्च न्यायालयाने जारी केलेल्या मार्गदर्शक तत्वांचं पालन करणं हे पोलिसांचं कर्तव्य आहे. आरोपींना अटक करताना चौकशी अधिकारी यांनी हाताळताना पोलिसांची काही कर्तव्य आहेत. सर्व पोलीस कर्मचाऱ्यांनी त्यांचे नाव, पद दर्शवणारी घातलेली नामपट्टी म्हणजे नेमप्लेट दिसायला हवी. पोलीस कर्मचारी करत असलेल्या चौकशीची सर्व माहिती स्टेशन डायरीमध्ये म्हणजे रजिस्टर्डमध्ये पोलिसांनी नोंद केलीच पाहिजे. त्याचबरोबर अटक मेमो. पोलिसांनी आरोपींना अटक करताना, कुठल्याही व्यक्तीला अटक करताना त्या अटकेची माहिती असणारा एक मेमो तयार करणं बंधनकारक आहे. अटकेचा मेमो जो आहे तो कसा असावा? किमान एक तरी साक्षीदारांची त्यावर स्वाक्षरी असावी. साक्षीदार अटक करण्यात आलेल्या व्यक्तीचे नातेवाईक किंवा त्या परिसरात राहणाऱ्या सन्माननीय व्यक्तीची सही त्याच्यावर घेणं बंधनकारक आहे. त्याचबरोबर अटकेची वेळ, दिवस आणि जागा हे त्यामध्ये लिहिणं गरजेचं आहे. अटकेचा मेमो व्यवस्थित तयार झाल्यानंतर अटक केलेल्या व्यक्तीने त्या अटक मेमोवर सही करणं बंधनकारक आहे. अटक मेमोनंतर निरीक्षण मेमो. अटक करण्यात आलेल्या व्यक्तीने जर विनंती केली तर अटक करणाऱ्या अधिकाऱ्याने अटक झालेल्या पुरुष स्त्रीच्या शरीरावरील लहान मोठ्या जखमांची नोंद निरीक्षण मेमोमध्ये केली पाहिजे. मेमोरँडममध्ये अटक करण्यात आलेली व्यक्ती, अटक करणारा अधिकारी यांच्या सह्या असल्या पाहिजे. अटक करण्यात आलेल्या व्यक्तीला मेमोरंडम एक प्रत देण्यात आली पाहिजे. अटक आणि स्थानबद्धतेविषयी माहिती किंवा तिच्या नातेवाईक किंवा मित्रांना कळवण्याचा अधिकार अटक करण्यात आलेल्या व्यक्तीला आहे. पोलिसांनी अटक केलेल्या व्यक्तींच्या नातेवाईक किंवा मित्रांना लवकरात लवकर संपर्क करून संबंधित व्यक्तीच्या अटकेची वेळ आणि अटकेचे स्थळ, ज्या ठिकाणी अटक केलेली आहे ते निश्चित ठिकाण त्यांना माहिती दिली पाहिजे. अटक करण्यात आलेल्या व्यक्तींचे नातेवाईक किंवा दुसऱ्या जिल्ह्यात किंवा शहरात असतील तर संबंधित पोलीस स्टेशनला टेलिग्राफद्वारे किंवा 8 ते 12 तासाच्या आतमध्ये माहिती दिली पाहिजे. अटक करण्यात आलेल्या व्यक्तीच्या नातेवाईक किंवा मित्रापर्यंत ती माहिती पोचवण्यात आली पाहिजे. अटकेची माहिती जिल्ह्याच्या कायदेशीर सल्लागार समितीमार्फत पाठवण्यात आली पाहिजे. आता दैनंदिन डायरी म्हणजे पोलीस स्टेशन डायरी. प्रत्येक पोलिसांनी प्रत्येक अटकेची माहिती पोलीस स्टेशनमध्ये दैनंदिन डायरीमध्ये केली पाहिजे. अटक करण्यात आलेल्या व्यक्तींच्या ज्या नातेवाईकाला किंवा मित्राला अटकांची माहिती देण्यात आलेली आहे त्याचे नाव डायरीमध्ये नोंदवलं पाहिजे. ज्या पोलीस अधिकाऱ्याने कस्टडीत अटक केलेल्या व्यक्तीला ठेवण्यात आले आहे त्या पोलीस अधिकाऱ्याचे नावही स्टेशन डायरीमध्ये नोंदले पाहिजे. आरोपीला अटक केल्यानंतर वैद्यकीय तपासणीचा अधिकार. प्रत्येक 48 तासांनी डॉक्टरांद्वारे वैद्यकीय चाचणी करण्याचा अधिकार अटक करण्यात आरोपीला आहे. वैद्यकीय तपासणी करणारा डॉक्टर हा राज्याच्या किंवा वैद्यकीय प्रदेशाच्या आरोग्यसेवेच्या संचालकांनी निवडलेला पॅनलवरील असला पाहिजे. त्याच्या किंवा केंद्र शासनाच्या प्रदेशाच्या आरोग्यसेवेच्या संचालकांनी तालुक्यासाठी आणि जिल्ह्यासाठी पॅनलची स्थापना केली पाहिजे. आरोपींना वकील नेमण्याचाही अधिकार आहे. पोलीस चौकशी दरम्यान वकिलांना भेटण्याचा आणि त्यांचा सल्ला घेण्याचा अधिकार अटक झालेल्या व्यक्तीला आहे. पोलीस याला नकार देऊ शकत नाही. इलाका मॅजिस्ट्रेट, प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी, पोलिसांनी अटकेशी संबंधित सर्व कागदपत्र, अटक मेमो, निरीक्षण मेमो एक प्रत ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट प्रथम वर्ग यांना पाठवला पाहिजे. त्यानंतर पोलीस नियंत्रण कक्ष राजधानीत मुख्य ठिकाणी सर्व जिल्ह्याच्या ठिकाणी पोलीस नियंत्रण कक्षाची उभारणी केली पाहिजे. अटक झालेल्या व्यक्तीच्या अटकेची माहिती अटक करणारा पोलीस अधिकारी यांनी नियंत्रण कक्षाला कळवली पाहिजे. सर्व अटकेच्या बाबतीत याची अंमलबजावणी झाली पाहिजे. अटक झालेलीची माहिती 12 तासाच्या आत नियंत्रण कक्षाला कळवण्यात आली पाहिजे. नियंत्रण कक्षाच्या नोटीस बोर्डवर ही माहिती ठळकपणे मांडण्यात आली पाहिजे. या सर्व सर्वोच्च न्यायालयाच्या मार्गदर्शक तत्त्वे पालन करणं बंधनकारक आहे. त्याची अंमलबजावणी करण्यास नकार देणं हा न्यायालयाचा अवमान आहे. तरी कर्मचाऱ्यांनी सर्वोच्च न्यायालयाच्या मार्गदर्शक तत्वाचे पालन न केल्यास विभागीय चौकशीला सामोरे जावं लागेल.